नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी काल ५ सुवर्ण पदकांसह १ रौप्य आणि १ कांस्य अशी एकूण ७ पदकांची कमाई केली आहे. १०० मीटर शर्यतीत अकोल्याच्या चैतन्य पाठकसह गोळाफेकीत कराडच्या साहिल सय्यद, पुण्याच्या सिद्धी क्षीरसागरनं सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. चैतन्यची खेलो इंडिया स्पर्धेच्या पात्रता फेरीतही निवड झाली आहे. क्रिकेटपटू ते गोळाफेकपटू असा प्रवास करणाऱ्या कराडच्या साहिल सय्यदनं F64 गोळाफेकीत सुवर्णपदकाचा पल्ला पार केला. ॲथलेटिक्समध्ये महिलांच्या गोळाफेक F56 प्रकारात पुण्याची सिद्धी क्षीरसागर सुवर्णपदकाची तर मीनाक्षी जाधव रौप्य पदकाची मानकरी ठरले. 2016मध्ये विषाणूजन्य आजारामुळे पाठीखालील भाग अधू झाल्यावरही हार न मानता सिद्धीने वडील विकास क्षीरसागर यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आयुष्याशी दोन हात करण्याची जिगर दाखवली. 18व्या IPL अर्थात इंडियन प्रीमियर लीगला.